अच्छा, आता असं परिस्थिती होती की आपण जरा निवडणुकीच्या लोकसभेचं जे आघाडी आणि मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये या जागा वाटपाच्या संदर्भात ज्यावेळेस वातावरण झालं होतं, तुमचे जिल्हाध्यक्ष आणखीन निलेश सांबरे हे सुद्धा तिकिटासाठी प्रयत्न करत होते काँग्रेसच्या मधनं आणि राष्ट्रवादीला सीट गेली, गेले 2 टर्म काँग्रेस ही सीट लढवत होती. आणि मग अशा वेळेला बाळ्यामामाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुमच्या पक्षाने थोडासा विरोध केला की अजून आम्ही प्रयत्न करतोय म्हणून की उमेदवारी काँग्रेसला मिळावी आणि काँग्रेसकडे जागा जावी. आणि त्यावेळेला तू अशी भूमिका घेतली की आपला आता ही वेळ नाहीये की आपण एकमेकांशी हे करणं करता, तू एकटाच उभा राहिला ठामपणाने आघाडीच्या बाजूने, म्हणजे काही पक्षाच्या विरोधात भूमिका नव्हती, पक्षाच्या बाजूने होती, पण स्थानिक पातळीच्या लोक जे तुझे नेते होते पॅरेंट बॉडीचे त्यांच्या पासून वेगळी भूमिका घेतली. त्यावेळेस कसं म्हणजे काय म्हणजे वाटलं, म्हणजे कसं काय बाकीच्यांनी तुला हे केलं म्हणजे?
नाही, खरं तर सर त्यावेळी प्रसंग असा होता की देशामध्ये आम्हाला काही करून भाजपला सत्तेतून हद्दपार करण्याचा आमचा एक ध्येय होता आणि त्या ध्येयासाठी काम करत असताना इंडिया अलायन्स नावाची एक देशापातळीवरती अलायन्स उभी झाली. कसं असतं, राजकारणामध्ये विविध पक्षांना एकत्रित ठेवणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो आणि तो टास्क नेतृत्व सगळं राहुल गांधीजी करत होते. त्याच्यामुळे राहुल गांधींनी ज्या प्रकारे सगळ्या राजकीय पक्षांना एकत्रित ठेवलं, काही काही पक्षांचं त्यांचं काय हे असतं त्यांनी ते त्या इंडिया अलायन्समध्ये बाहेर गेले, परंतु जे मोजके आणि जे खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये राज्य करतात, ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकसेवा केली, ते राजकीय पक्ष इंडिया अलायन्ससोबत राहिले. ज्यांना याची जाणीव झाली की ना भारत देशाला जर हुकुमशाहीपासून वाचवायचं असेल तर आपल्याला इंडिया अलायन्ससोबत राहणे, ते सगळे पक्ष इंडिया अलायन्ससोबत राहिले. त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी ही जी आपल्या तीन पक्षांच्या विविध छोट्या मोठ्या पक्षांमध्ये त्यांनी एकत्र आलं, सगळ्या पक्षांनी एक निर्धार केला की आपल्याला ही लढाई एकत्रित लढायची आहे. आणि राहिला प्रश्न, आता मी काँग्रेसचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष असल्या कारणास्तव मी आता आमचा राजकीय पक्ष होता जो राष्ट्रीय लेवलवरती आहे, महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा एक राष्ट्रीय पक्ष म्हणजे तो म्हणजे काँग्रेस, जो राष्ट्रीय लेवलला आहे. त्याच्यामुळे काँग्रेस एक मोठ्या भावाची भूमिका इथे बजावतो. तर मोठ्या भावाने कधी कधी कसं असतं, लहान भावांच्या हट्टापायी किंवा लहान भावांचं एक म्हणतो ना आपण, लहान भावांना आपल्याला ही गोष्टी आवडतात, मोठा भाऊ एक पाऊल मागे घेऊन त्यांचे सगळ्या गोष्टी पूर्ण करतो.
बरोबर आहे.
त्या प्रकारे काँग्रेसने त्यांची भूमिका बजावली. नाना पटोले, आम्ही त्या क्षणापर्यंत थांबलो होतो जेव्हा आपण आमच्या महाराष्ट्र अध्यक्ष आहेत माननीय नानाभाऊ पटोले, त्यांनी ज्यावेळी भूमिका जाहीर केली की नाही आपण भिवंडी लोकसभा म्हणजे आपण महाविकास आघाडीमार्फत आपण शरदचंद्र पवार गटाला आपण ते देतो आणि बाळामामा त्याचे उमेदवार असतील, त्यानंतर त्यांनी जे प्रकारे सांगितलं की आपले ते वादविवाद बाजूला ठेवून आपण लोकशाही वाचवण्याकरिता आपण आपली भूमिका महाविकास आघाडीच्या बाजूने लावली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रकारे आम्ही महाविकास आघाडीच्या बाजूने आम्ही आमचे कामं करत राहिलो. आम्ही कोणालाही विरोध केला नाही, आमचा विरोध कोणाला नव्हता. मला हे माहिती होतं की आमचे पक्षश्रेष्ठी सुद्धा लोकशाहीला मानणार आहेत, ते आज ना उद्या ते गोष्टी होतीलच. परंतु कसं असतं, एक हा एक पूर्वीपासून काँग्रेसचा एक बालेकिल्ला राहिलेला गड होता काँग्रेसचा. त्याच्यामुळे काही आता वरिष्ठांच्या मनामध्ये काही गोष्टी असेल की नाही बा हा आपला बालेकिल्ला इथून जर काँग्रेस जर नसेल तर इथं कोकणामध्ये काँग्रेस असेल तर निर्माण करायला आपल्या पुणे थोडं संकट येईल. त्याच्यामुळे त्यांचाही निर्णय योग्य होता, परंतु स्थानिक पातळीवरती ज्या प्रकारे मी माझ्या शहराचं राजकारण पाहतोय आज, तर माझ्या मते तरी जर ह्या अब्जोपतींना जे सध्या आपल्या बदलापूरमध्ये जी लॉबी चालली आहे की भाऊ भावाची मुलगी, मग तो पुतण्या काका, हे जे घराघराचं राजकारण फिरवतं, ह्यांना जर आपल्याला रोखायचं असेल तर लोकसभेमार्फत आपल्याला महाविकास आघाडीला एकत्रित ठेवणं हे आपल्या युवकांचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्य बजावण्यासाठीच आम्ही प्रयत्न केले की महाविकास आघाडी कुठे कशाच प्रकारे महाविकास आघाडीमध्ये एक फुटाफूट होऊ नये आणि महाविकास आघाडी एक परिवार म्हणून एकत्र राहावी, त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला होता.